ताज्या बातम्यांसाठी ABP माझाला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
राजधानी दिल्ली आणि आजूबाजूच्या परिसरात दहशतीचा कट पुन्हा एकदा उघड झालाय. दिल्ली पोलिसांच्या स्पेशल सेलने जैश ए मोहम्मदच्या दोन दहशतवाद्यांना अटक केली आणि त्यांच्या ताब्यात असलेल्या शस्त्रास्त्रांसह अनेक महत्त्वाची कागदपत्र हस्तगत केली आहेत. त्यांच्याकडून जप्त करण्यात आलेल्या मोबाईलवरून अनेक महत्त्वपूर्ण खुलासेही झाले आहेत. बघूयात या संदर्भातला माझाचा स्पेशल रिपोर्ट.
दिल्ली हादरवण्याचा डाव, देवबंद शहरावर का नाव? पोलिसांच्या ताब्यात असलेले हे दोघे दिल्ली हादरवायला आले होते आणि त्यांच्या निशाण्यावर होते दिल्लीतले VIP.
दोघे जम्मू काश्मीरमधील पंचकुला आणि बारामुला येथे राहणारे आहेत. हे दोघं सोशल नेटवर्कच्या माध्यमाने पाकिस्तानमधील दहशतवादी संघटना जैश ए मोहम्मदच्या संपर्कात होते. तर जम्मू काश्मीर आणि आसपासच्या परिसरात काही दहशतवादी घटनांमध्ये या दोघांचा सहभाग असल्याचं तपासात समोर आलं आहे.
दोघेही दहशतवादी प्रशिक्षणासाठी पाकिस्तानात जाणार होते, पण कडक बंदोबस्तानं त्यांचे मनसुबे उधळले गेले. त्यामुळे भारतात राहूनच कारवाई करा असे आदेश त्यांच्या पाकिस्तानातल्या आकानं दिले आणि हे दोघे पोहोचले उत्तर प्रदेशच्या देवबंद शहरात. प्रश्न असा आहे की ज्या देवबंद शहरातल्या विचारवंतांनी दहशतवादाला कायम प्रखर विरोध केला, त्याच देवबंदमध्ये अतिरेकी कुणाला भेटायला जातात?
दोघांकडून सापडलेल्या मोबाईलमध्ये जैश ए मोहम्मदचा सर्वेसर्वा अझर मसूदचा व्हिडिओही सापडला आहे. तर काही पाकिस्तानी अधिकाऱ्यांचे सूचनाही त्यात सापडल्या आहेत. मात्र त्यांना त्यांच्या हँडलरने दिल्लीमध्ये का पाठवलं याचा तपास आता केला जातोय.
आणि त्यापेक्षा महत्त्वाचं म्हणजे या दोघांच्या हिटलिस्टवर नक्की होतं तरी कोण? गणेश ठाकूर, ABP Majha, मुंबई.